जेव्हा तो स्पर्श करतो तेव्हा तिलाही माहीत असतं की हा पुरुष वेगळा आहे. तो कुठे स्पर्श करायचा, कसा हालचाल करायचा, कोणत्या तालावर तिचं शरीर नैसर्गिकपणे प्रतिसाद देईल हे त्याला नेमकं माहीत असतं. हे नशीब नाही तर हे मास्टरी आहे आणि आज आपण तेच शिकणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला तुमच्या मनात एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की रिलेशनशिप सायकोलॉजीनुसार सरेंडर होणं म्हणजे दुर्बलता नाही, सरेंडर होणं म्हणजे विश्वास. जेव्हा तिला तुमच्या स्पर्शातून मी तुझ्यासोबत आहे, सुरक्षित आहे हे जाणवतं, तेव्हा ती मानसिक ताबा सोडून देऊ शकते. म्हणूनच आजचा विषय केवळ दोन संवेदनशील भागांवर नाही, तर त्या दोन भागांमधून तिच्या मनापर्यंत पोचण्याबद्दल तुम्ही तयार आहात का? ती स्पर्शाची भाषा शिकायला जी बोलल्याशिवाय सगळं काही सांगते. हा स्पर्श नेमका काय काम करतो? आपण पाहिलं की पुरुषाची उपस्थिती किती महत्त्वाची आहे, पण ही उपस्थिती स्पर्शात कशी उतरवायची? आता आपण त्या मानसशास्त्राबद्दल बोलू. दोन सिक्रेट स्पर्श काम करतात. मित्रांनो, बहुतेक पुरुष काय चूक करतात, ते फक्त शरीरावर, कृतीवर लक्ष देतात, घाई करतात. पण खरा मास्टर हळू जातो. तो त्याच्या बोटांच्या टोकांचा वापर करतो, कलाकारासारखा करतो. तो तिला पकडत नाही तर तिला मार्गदर्शन करतो. स्पर्शाचा वेग कमी असतो, इतका कमी की ती तुमचा स्पर्श होण्याआधी तिला तुमच्या हाताची उष्णता जाणवली पाहिजे. मित्रांनो, तिच्या मनाला आणि शरीराला एक वेगळीच एक वे जोडते. पहिल्या सिक्रेटने आपल्याला भावनिक आधार तर तयार केला. त्यानंतर आता आपण दुसरा सिक्रेट्स म्हणजे शक्तिशाली सिक्रेट्सकडे वळूया. कानामागील एक भाग, कानाच्या पाळीचा स्पर्श हा अतिशय दुर्लक्षित आणि पण संवेदनशील भाग आहे, जिथे सर्वात मोठं टच सिक्रेट संकल्पनाला पूर्णपणे न्याय देतो. बहुतेक पुरुषांना वाटतं की मोठा किंवा थेट स्पर्शच प्रभावी असतो, पण खरी शक्ती सूक्ष्मता आणि सजगतेत दडलेली आहे. कानाच्या पाळीला किंवा कानाच्या मागील भागाला स्पर्श करणे हे थेट तिच्या भावनिक केंद्राशी आहे. हे दोन्ही भाग अत्यंत खाजगी मानले जातात, कारण ते चेहऱ्याच्या जवळ असतात, पण ते लैंगिक नसतात, तर ते प्रेमळ आणि रोमॅन्टिक असतात. म्हणून जेव्हा तिच्या जवळ असतात तेव्हा तुमचा हात हलकेच तिच्या चेहऱ्याजवळ न्या. तुमच्या बोटांनीच्या टोकांनी तिच्या कानाच्या पाळीला अगदी हळुवारपणे गतीने स्पर्श करा. तिथे लहान गोलाकार हालचाल करू शकता, फक्त बोटांना हलका दाब देऊ शकता. स्पर्श इतका हलका असावा की तिला तो पाहिलेला आणि अनुभवलेला जाणवलाच पाहिजे, पण त्याने गोंधळ निर्माण होता कामा नये. जेव्हा तुमचा श्वास हळू असतो तेव्हा तिचं मनही हळू होतं. प्रत्येक वेळेस जेव्हा तुमचा हात तिच्या संवेदनशील भागावर जातो तेव्हा एक दीर्घ श्वास बाहेर सोडा. तुमचा श्वास तिच्या सुप्त मनाला सांगतो, तू सुरक्षित आहेस. आणि या प्रक्रियेत हेतू कधीही विसरू नका. कधीही सवयीने स्पर्श करू नका. प्रत्येक स्पर्शमागे एक हेतू असावा.
जेव्हा तुमचा हात हलतो तेव्हा त्यात अनिश्चितता नव्हे तर हेतू असावा. तुमचा हेतू तिला सांगतो की तुम्ही फक्त क्षणिक समाधान शोधत नाहीयेत, तर तुम्ही खोलवर जोडणी निर्माण करत आहात. या हेतूमुळे तुम्ही योग्य नेतृत्व आणि मार्गदर्शन करू शकता. मित्रांनो बघा, जेव्हा तुम्ही तिचा हात हळुवारपणे तुम्हाला हव्या असलेल्या जागी ठेवता तेव्हा तिची कंबर हलकेच तुमच्याकडे वळवता तेव्हा तर ती तुम्हाला नेतृत्व देत आहात. मित्रांनो, या एनर्जीला सुरक्षित आणि निश्चित वाटणाऱ्या ऊर्जेनं मार्गदर्शन केलेलं आवडतं. तुमचा आत्मविश्वास तिला मी तुझ्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवू शकतो मित्रांनो हे सांगतो. या सगळ्या ज्ञानामध्ये सर्वात महत्त्वाची जबाबदारी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला कळतं की या स्पर्शाने एखाद्या व्यक्तीला भावनिकरित्या जागृत करू शकता तेव्हा तुमच्यावर एक मोठी जबाबदारी येते. या शक्तीचा वापर कधीही मॅनिप्युलेशन करण्यासाठी करू नका. याचा वापर तिच्यामध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी करा. तिला पाहिलेलं, समजलेलं आणि जाणवून देण्यासाठी करा. मित्रांनो, एनर्जी वर्चस्व गाजवत नाही तर ती दिशा दाखवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.